नमस्कार मित्रांनो, मी Dhanjyotमधनं धनराज बोलतो. हा माझ्या हातात कोंबडा आहे, याला एक प्रॉब्लेम झालेला आहे. तर असंच मी तुम्हाला एक एक गोष्ट, माझा जो अनुभव आहे तो दाखवत राहणार. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा. आता मी दाखवतो का आपल्याला काय प्रॉब्लेम झाला आहे कोंबड्याला. तर या कोंबड्याला जखम झालेली, ही बघा दाखवतो, दाखव ही दाखव. तर ही जखम झाल्यामुळे काय झालं, तिला किडे पडलेले आहे. तर आता आपण ती जखम साफ करणार आहे. आता ती कशाने साफ करणार ते पण दाखवतो मी, म्हणजे आपला हा कोंबडा वाचेल मित्रांनो. तर हे बघा इकडे, हे दाखव, हे दाखव, हे सर्व आपण यूज करणार आहे मित्रांनो. तर मी आता ते स्टेप बाय स्टेप कसा यूज करतो दाखवल. तर हा कोंबडा बघा, आता हा मी देतो एक जणांना पकडायला. तर बघत राहा मित्रांनो, खूप चांगली व्हिडिओ होणार आहे. आपण हे डिश वॉटर ते पाणी आणलेलं आहे, मेडिकलमध्ये भेटतं. क्लीन करायचं जे आपण आपली जखमची क्लीन करतो ते, तर ते घ्यायचं, त्याला होल मारायचं आहे. मला कैची आण, काहीतरी आण, थोडं काहीतरी साहित्य ठेवत जा आपल्याकडे. अरे कटर सोडून आमचा माणूस काहीच वापरीत नाही, सगळं कटरनीच करायला लावी तर कसं व्हायचं. तर मित्रांनो आता मी कटर वापरलं, तुम्ही काहीतरी चिचकोळ वापरत जा. होल मारायचं, असं फिरून दाखव, कोंबडा फिरवते. हां, तर आपण या जखमेवर हे पाणी टाकणार, असं हिला साफ करून घेणार. बा ही आता ही कशी झाली बघा, जवळून दाखव. हां, ते एकदम हे झाली, साफ झाली, म्हणजे किडे पण बाहेर येतील हळूहळू नंतर. हे हे वॉटर टाकायचं म्हणजे त्याच्यातली जी लाल लार्वा आहेत, लार्वाचे जे अंडे यांनी बाहेर येतात मित्रांनो, यांनी बाहेर येतात. हे पूर्ण जखम अशी मस्त करून घ्यायची. आणि आता याला कॉटन लावत होता, कॉटन आणलं नाही आपण, ठीक आहे, चांगलं किंवा कापड आहे चांगलं घेतलं नाही काय नाही.
कापूस सांडला, कापूस सांडला.
हे आपण चांगला कापड पण वापरलं चालतं. आता ही जखम साफ करून घ्यायची मित्रांनो. उभा कर कोंबड्याला, उभा धर, जास्त वेळ नको खाली. आता आपण हे प्लुटॉक्स म्हणून आपण जे कीटकनाशक हे घ्यायचं, हे घ्यायचं, हे थोडं घ्यायचं मित्रांनो, एक काहीतरी दोन तीन ग्रॅम घ्यायचं, एम एल घ्यायचं फक्त नॉर्मल.
इकडं पाणी बॉटल दे का ती. आणि याच्यात थोडं पाणी पण घ्यायचं आपल्याला, सेम तेवढंच पाणी घ्यायचं. त्याचा कलर चेंज होतो मित्रांनो, व्हाईट होऊन जातो मग, कारण ते कीटकनाशक आहे, त्याचा कलर व्हाईट होतो. आता परत काना करतो, त्याच जखमेत आपण ते सोडायचं थोडं थोडं करून, हळूहळू सगळे किडे आता बाहेर बाहेर येऊ राहिले. ते सगळे किडे ना मित्रांनो निघून जातील. असं थोडं टाकायचं. आता हे थोडं वेळाने ते सगळे किडे ना बाहेर येऊन जाणार त्याच्यातले. सरळ करा आता, हळूहळू किडे ना मरून जातील. परत दुसऱ्या दिवशी बघायचं काय होतं काय नाही, आणि परत थोडं थोडं टाकत राहायचं. हे किडे सर्व मरून जाते. दोन तीन दिवसात कोंबडा आपला क्लिअर होऊन जातो मित्रांनो. एक पाच एक पाच मिनटं बघा, एक दोन किडा बाहेर येऊन जाईल आपल्या. थांब थोडं टाकतो
मला टाकावा. एक बुंद टाका टाकू नाही तर तिचे गेले चार दिवस.
कर सर.
पुरुष खालीच न्यावं लागेल.
तर मित्रांनो मी हा प्रयोग असाच बघूनच करतोय. तर बघू हा कोंबडा मी परत क्लिअर झाला तुम्हाला दाखवत राहील, आणि क्लिअर झाले की त्याची जखम ते पण दाखवल. उद्या परवा याची व्हिडिओ मी टाकत राहील, तर त्यामुळे व्हिडिओ बघत राहा. हा प्रयोग आपला सक्सेस होतो का नाही होतो. धन्यवाद मित्रांनो.